सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. जन्मल्यापासून लोक मांडतात किती प्रकारचा भ्रम. जन्मल्यापासून लोक मांडतात किती प्रकारचा भ्रम. त्यांना वाटतो हा सगळा त्यांचाच आहे प्रपंच. जन्मल्यापासून लोक मांडतात किती प्रकारचा भ्रम. जन्मल्यापासूनच तो जातो अडकून या प्रपंचात. जन्मल्यापासूनच मनुष्य जातो अडकून या प्रपंचात. नि निर्माण होतात त्याचे इथे नाते नि गोते कित्येक. जन्मल्यापासूनच तो जातो अडकून या प्रपंचात. पण जर हा भ्रम मनुष्याचा झालाच कधी दूर, पण जर हा भ्रम मनुष्याचा झालाच कधी दूर, तर नक्कीच त्या मनुष्यास लागेल ना हो वेड. पण जर हा भ्रम मनुष्याचा कधी झालाच कधी दूर. पण सत्संगाने नि नामस्मरणाने त्याचा हा भ्रम जर झाला दूर, तर माऊलींनो मिळेल त्या मनुष्यास देवत्व निश्चित. तर माऊलींनो मिळेल त्या मनुष्यास देवत्व निश्चित. संतनी सत्पुरुषाचे कामच असते एवढेच. संतनी सत्पुरुषाचे कामच असते एवढेच, की ते करतात मदत आपणास करावयास भ्रमाचा भोपळा हा दूर. संतनी सत्पुरुषाचे कामच असते एवढेच. मनुष्याचा सर्वात मोठा भ्रम म्हणजे हा सुखाचा आहे माझा प्रपंच. मनुष्याचा सर्वात मोठा भ्रम म्हणजे हा सुखाचा आहे माझा प्रपंच. त्यात मनासारखे न होता तो होत असतो लगेच खिन्न नि उदास. त्यात मनासारखे न होता तो होत असतो लगेच खिन्न नि उदास. पण संतांच्या सहवासाने हा झालाच जर भ्रम कधी दूर. पण संतांच्या सहवासाने मनुष्याचा झालाच जर भ्रम कधी दूर, तर निर्माण होते त्या मनुष्याच्या आयुष्यात पोकळी एक मोठी फार. पण संतांच्या सहवासाने हा झालाच जर भ्रम कधी दूर. ती पोकळी संत भरून टाकतात मग ईश्वराच्या नामस्मरणाने. ती पोकळी संत भरून टाकतात मग ईश्वराच्या नामस्मरणाने. नि मग त्या मनुष्यास सांगा लागेल कसे वेड. मग त्या मनुष्याचं माऊलींनो सांगा लागेल कसे वेड. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.